मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका नुकताच सुरू झालेली आहे. या मालिकेला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय. या दरम्यानच हळद रुसली कुंकू हसलं मालिकेतील कृष्णा या पात्रामध्ये आता आपल्याला बदल पाहायला मिळणार आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं मालिकेत आपल्याला एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये दृश्यांत आणि कृष्ण हे दोघे मिळून बटुक बाबाच्या जाळ्यातून गावकऱ्यांना सोडवताना दिसणार आहेत व यासाठीच ते नवऱ्या बायकोच्या वेशामध्ये आपल्याला दिसणार आहे. व यामध्येच कृष्ण ही नेहमीच ड्रेसमध्ये दिसणारी आता आपल्याला साडीमध्ये दिसणार आहे व तिचा मेकओव्हर होताना आपल्याला आता दिसेल व हीच कृष्णा आपल्याला मालिकेत बदलताना दिसेल. एकंदरीतच स्टार प्रवाहाच्या हळद रुसली कुंकू हसलं मालिकेत कृष्णा ही आता बदलताना आपल्याला दिसणार आहे, म्हणजेच कृष्णाचा मालिकेत आपल्याला मेकओव्हर होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हळद रुसली कुंकू हसलं मालिका पाहता का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.